नमस्कार मंडळी. मंडळी आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु त्याआधी ही सूचना मात्र आम्ही नेहमीच देतो, प्रत्येक व्हिडिओच्या मध्ये इथेही देतो की नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी ही अत्यंत महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही. यशाचा कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट नसतो, हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. मग हे सगळं आहे तर मग मुहूर्त का पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची असलेली अनुकूलता आणि साथ, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये मुहूर्त असं म्हणतात. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून केलं तरी ते येणारच कसं, हा सर्वसामान्य विचार आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे, परंतु सारासार जो विचार आहे तो तितकाच महत्त्वाचा आहे. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्यासमोर गप्पा मारतो आहोत, ते म्हणजे आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची काटेकोर माहिती घेण्यासाठी, शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी आपल्या Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, ज्यामुळे आमचे नवीन येणारे जे व्हिडिओ आहेत, प्रकाशित होणारे व्हिडिओ आहेत, त्यांचं नोटिफिकेशन आपल्याला मिळतं आणि आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहू शकता आमचा प्रत्येक व्हिडिओ. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि जाणून घ्या की कशा प्रकारे केलं जातं माहिती मार्गदर्शन, ही आम्ही तुम्हाला माहिती पाठवतोच. आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून करत असल्यामुळे, ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आपल्या घर बसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी देत असतो. चला तर मग जाणून घेऊया, माहिती घेऊया आजच्या या भागामध्ये जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्यांचे मुहूर्त, जसे की गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यामध्ये येणारे पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांतीचे मुहूर्त, हे सगळे मुहूर्त आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम यापैकी जाणून घेऊया ते म्हणजे या जुलै महिन्यातील साखरपुडा. साखरपुड्याचे मुहूर्त कुठले आहेत? तर साखरपुड्याचे मुहूर्त या महिन्यात असणार आहेत तीन, चार, पाच, सात, नऊ, बारा आणि तेरा. डोहाळे जेवण करण्यासाठीचे मुहूर्त या महिन्यात असणार आहेत तीन, सात, नऊ, पंचवीस आणि तीस. तर बारसे करण्यासाठीचे जे मुहूर्त आहेत ते आहेत तीन, पाच, सात, बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त असणार आहेत तीन, चार, तेरा, चौदा, अठरा आणि पंचवीस या तारखा. तर ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे तीन, पाच, सात, बारा आणि तेरा या तारखा.
या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर अगदी आपण आपल्या गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजीच उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः सुद्धा गणेश पूजन करून आपला गृहप्रवेश करू शकता. आणि हा कसा करावा गृहप्रवेश याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित केलेला आहे. त्या चॅनलची व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. अवश्य जाऊन तो व्हिडिओ पाहून आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता, ज्याचा लाभ आत्तापर्यंत अनेक अनेक मंडळींनी घेतलेला आहे. ज्यांना या जुलै दोन हजार पंचवीस महिन्यामध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची, होम हवन असं मोठा कार्यक्रम करून, त्यासाठी मुहूर्त जे जुलै महिन्यामध्ये आहेत ते दोनच आहेत, तेही वर्षाच्या महिन्याच्या शेवटी तीस आणि एकतीस जुलै या तारखांना. तर पायाभरणी आणि भूमिपूजन करण्यासाठी मात्र जुलै महिन्यामध्ये मुहूर्त नाहीत. ऑगस्ट महिन्यात म्हणजे जुलै नंतर येणारा ऑगस्ट महिन्यामध्ये मात्र मुहूर्त आहे. ते मुद्दाम आता या भागात आपण माहिती करून घेऊया. ते आहेत सात, अकरा, पंधरा ऑगस्ट या दिवशी. मंडळी, वास्तुशांती हा विधी जेव्हा आपण करताय तेव्हा तो योग्य जाणकार गुरुजींकडूनच करून घ्या. आपण स्वतः गणेश पूजनप्रमाणे हा विधी करू नये, कारण तो विधी थोडा तांत्रिक आणि मोठा असल्यामुळे हा जाणकार गुरुजींकडून करून घ्यावा. वास्तुशांतीच्या मुहूर्तावर मंडळी भूमिपूजन आणि पायाभरणीचं शुभ कार्य सुद्धा करतात. फक्त जे वास्तुशांतीचे मुहूर्त आपण मगाशी घेतले माहिती करून, त्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका ही नक्षत्र मात्र नसावीत याची खात्री करून घ्या. जे आपल्याला कॅलेंडरला प्रत्येक कॅलेंडरच्या मागे त्या त्या दिवसाचे नक्षत्र दिलेले असतात. तर मंडळी, ही होती या जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची माहिती. मंडळी, संपूर्ण वर्षाचे वास्तुशांत, भूमिपूजन, पायाभरणी यांचे मुहूर्ताचे व्हिडिओ आपण याआधी केलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, वाहन खरेदी किंवा इतर काही मौल्यवान वस्तूंची आपल्याला जर खरेदी करायची असेल तर त्यासाठी शुभ दिवस हे आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो, ज्यामध्ये आम्ही शुभ दिवस जाणीवपूर्वक देतो, ते शुभ दिवस आपल्या राशीनुसार असतात. त्या दिवशी आपण मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकता. शिवाय दैनंदिन राशी भविष्य सुद्धा अगदी विस्तृतपणे या आपल्या मासिक राशी भविष्यामध्ये सांगण्यात येतं. अवश्य प्रत्येक महिन्याचे सगळ्या बारा राशींसाठी प्रकाशित होणारे मासिक राशी भविष्य आपल्या चॅनलवरती पाहायला विसरू नका, अवश्य ते पाहायचा. म्हणजे याशिवाय मुहूर्ताबद्दल जर काही विशेष माहिती हवी असेल तर अर्थात ते आपल्या शहरातील किंवा गावातील गुरुजींना विचारून घ्या. म्हणजे या सगळ्या मुहूर्तामध्ये आपण लग्नाचे मुहूर्त दिलेले नाही, कारण लग्न विषयाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशीनुसार काढायचे असतात, पाहायचे असतात. त्यासाठी ढोबळ जे मुहूर्त असतात त्याचा उपयोग नसतो. हां, ढोबळ मुहूर्त तुम्हाला प्रत्येक कॅलेंडरमध्ये दिसतातच, माहिती मिळतेच. पण ज्यांना अशा प्रकारे मुलामुलींच्या विवाहाचा मुहूर्त राशीच्या अभ्यासावरून काढायचा आहे त्यांनी आमच्या कार्यालयाशी अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधावा, आधी माहिती घ्यावी आणि नंतर हे मुहूर्त आमच्याकडून आपण काढून घेऊ शकता. अर्थात त्याला थोडा विलंब लागतो.
आणि हे जे मार्गदर्शन आहे मुहूर्त विवाहाचं ते मात्र सशुल्क असणार आहे. म्हणजे विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रामधली काय बरं माहिती आपल्याला उपयुक्त असते, आपण जे काही गुणमिलन वगैरे करतो या सगळ्याचा एक सुंदर व्हिडिओ आम्ही याच्या आधी प्रकाशित केलेला आहे आणि हा व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओ अवश्य पहा. तसेच करिअरसाठी कसं राहील राशी भविष्य किंवा कसा करावा कुंडलीचा अभ्यास याचेही व्हिडिओ आपण खाली दिलेले आहेत. म्हणजे आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजी आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, स्फटिक पारद, नर्मदा, शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, तर आपल्या विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र व आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र ही सुद्धा आपण ऑर्डर करायची असतील तर आधी माहिती घ्या, व्हॉट्सअप करा आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा आमच्या व्हॉट्सअप नंबरवर. त्याचा स्क्रीनशॉट, आपला संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक आपल्याला भारतात पाठवलं जाईल. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, आपल्या वास्तूतली शुभ आणि चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे हे पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूच्या सगळ्या दिशेंमध्ये प्रदक्षिणा मार्गाने सकाळ संध्याकाळ घंटानाद करत हा अग्नी आपल्याला दाखवायचा आहे, ज्यामुळे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा, शुभ ऊर्जा वाढायला मदत होते आणि अशुभ ऊर्जा म्हणजे वास्तूतले दोष हळूहळू का होईना पण कमी व्हायला मदत होते. याची सुद्धा माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. मंडळी, असा हा जुलै महिना आपल्या सगळ्याच राशीच्या मंडळींना आणि ह्या ज्योतिषप्रेमींना सुख समृद्धीचा भाग्याचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.